बघा ना, आज तर आपण केलेलं आहे Sarala's Kitchenवर गुळाचं धिरडं, पण आहे आत्ताचा पॅनकेक. फक्त त्यांच्या पद्धतीचा न करता हा थोडासा पारंपरिक पद्धतीने आपण केलेला पदार्थ आहे. तर बघू शकता मध्ये किती मस्त अशी जाळी याला पडलेली आहे. अगदी मस्त मौसूद असे तोंडात टाकताच पटकन चावून खाता येतील. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच खातील, आवडीने खातील. चला तर मग आता कसे केले बघूया Sarala's Kitchenवर. अर्धी वाटी गूळ घेतला, त्यामध्ये मी एक वाटी पाणी घातलं आणि मंद गॅसवर सगळं विरघळून घेतलं. विरघळून घेते तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून घ्या बरं. केलं का? अरे वा, thank you. हं, गूळ आपला चांगला विरघळून झालेला आहे. थोडीशी उकळी आली की आपण गॅस बंद केला आणि आता आपण ना पीठ तयार करणार आहोत. त्यासाठी एक पळी तेलाचं मोहन केलं आहे कडकडीत. तर इथे एका वाटीने मी पीठ घेतलेलं आहे दीड वाटी आणि अर्धी वाटी घेतला आहे रवा. हे अगदी दोन वाटीचं मिश्रण आहे. रवा हा तुम्ही जाड घ्या किंवा बारीक घ्या, कुठलाही घेतला तरी चालेल. एक चमचा बडीशेप घेतली, अर्धा चमचा वेलची पूड घेतली आणि अगदी चव येण्यासाठी आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. गोडाच्या पदार्थात मीठ घातलं ना चव खूप छान येते. आता हे सगळं आपण मिक्स करून घेतलं. तयार झालेलं मोहन आपण यात घातलं. तेलाचं अगदी कडकडीत तेलाचं मोहन घालायचं, चमच्याने मिक्स करायचं, हाताला चटके लागू शकतील, बघू शकता. आता इथे आपलं छान असं मिक्स करून झालेलं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण हे गुळाचं पाणी घालणार आहोत. गुळाचं पाणी इथे गार झालेलं आहे. गुळाचं पाणी गार झाल्यानंतर घाला, म्हणजे हातालाही चटके लागणार नाही आणि पीठही आपलं छान असं म्हणजे भिजवून होईल. आपल्याला हे भिजवायचं आहे, मळायचं नाही आहे. तर बघू शकता इथे आता मी सर्व पाणी गुळाचं घालून घेतलेलं आहे आणि अंदाज घेऊन पुढे आपण यात पाणी वापरणार आहोत, कारण रवा किती फुलतो त्यावर अवलंबून आहे. तसंच आपली वाटी पण पिठाची कधी कधी कमी जास्त भरली जाते. तर आता मी हे सर्व मिक्स केलेलं आहे. मिक्स केल्यानंतर यामध्ये मी पुन्हा थोडंसं पाणी घातलेलं आहे. अगदी अर्धी वाटी पुन्हा पाणी घातलेलं आहे. बघू शकता मस्त असं घट्टसर झालं आहे. याचे मी तीन भाग करणार आहे मात्र हं. यात मी आता सोडा घातलेला आहे. सोड्यामुळे हे चांगलं असं फ्लफी होणार आहे आणि त्यामुळेच आपले पदार्थ असे मऊ लुसलुशीत असे होणार आहेत. तर या सोड्यावर आपण चमचाभर पाणी घालूया आणि मिक्स करूया. मिक्स केल्यानंतर याला एकदम अगदी एकजीव करून हवा भरून घ्यायची आहे याच्यामध्ये, म्हणजे रवा आणि पीठ छान असं फुलून येईल. चला तर मग याला आता आपण झाकण ठेवूया. झाकण ठेवून याला दहा मिनटं ठेवलेलं आहे. मी मगाशी म्हणाले की मी तीन भाग केलेले आहेत, तर मी दोन भागाचे गुलगुले केले होते आणि आप्पे केले होते. आता ह्या तिसऱ्या भागाचं मी धिरडं करत आहे. थोडंसं पुन्हा पाणी घातले कारण धिरड्याला आपल्याला थोडंसं पातळ बॅटर लागणार आहे. तर आता गॅसवर मी पॅन तापायला ठेवलेला आहे. तूप इथे सा म्हणजे साजूक तूप इथे मी लावलेलं आहे. तुम्ही तेल वापरलं तरी चालेल, परंतु तूप जर वापरलं ना खूप छान चव आपल्या ह्या धिरड्याला येणार आहे. तर इथे छान असं लावून झालेलं आहे. आमच्या लहानपणी आमच्या आई असेच गुळाची धिरडे करायची, ती एक आठवण म्हणून मी आपल्याला हे शेअर पण केलेलं आहे. आता मुलं खातात ते पॅनकेक, पण त्यावेळेस आमच्या आया करायच्या धिरडे, म्हणजेच पॅनकेक तेव्हा पण होत होते हं.
तर चला मग याला आता आपण झाकण घालूया. पॅनकेक आपल्याला हवा तेवढा मोठा छोटा घालू शकतात. झाकण ठेवून अगदी दोन मिनिट लो टू मिडियम फ्लेमवर एक आणि दुसरी बाजू अशी छान अशी शेकून घेतलेली आहे. बघू शकता मस्त असं आपलं हे धिरडं तयार झालेलं आहे. धिरडं आता मी एका टोपलीवर ठेवणार आहे. टोपलीवर ठेवल्याने काय होतं, याचा घाम रिलीज होतो आणि नंतर त्याला मस्त असा मौसूदपणा येतो. अशाच पद्धतीने मी दुसरं पण धिरडं घालून घेते. अगदी सेम तुम्ही पॅनकेक म्हणालात तरी चालेल, पण मी याला धिरडंच म्हणत आहे. चला आपलं दुसरं धिरडं पण घालून झालेलं आहे. मुलांना मात्र तुमच्या आत्ताच्या सांगा बरं का की हे पॅनकेक आहेत, कारण धिरडं म्हटल्यावर ते खाता की नाही माहीत नाही, पण आमच्या वेळचे सगळे जर दिलं ना तर पटकन खातील सगळे माझ्या वयाचे. आता मी आहे पन पंचावन्न छप्पनची, तर मला माझ्या वेळचा जो पदार्थ आहे तसा जसा होता तसाच मी आपल्याबरोबर आईने केलेला होता तसाच शेअर केलेला आहे. तर बघू शकता मस्त अशी जाळी आपल्या ह्या धिरड्याला आलेली आहे. मी आता हातामध्ये याला मस्त असं घेऊन पण दाखवते तुम्हाला. बघू शकता अगदी मौसूद आहे, आहे की नाही, अगदी छान असा झालेला आहे. याला तोडून पण आपण बघणार आहोत. बघू शकता आतमध्ये बघा किती मस्त अशी जाळी तयार झालेली, अगदी आपल्या केकला जाळी तयार होते ना त्या पद्धतीची जाळी आपल्या धिरड्याला आलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओंसाठी लाईक करायला विसरू.